नाशिकमध्ये अनधिकृत दर्गा हटवण्यावरून मोठा तणाव, जमावाकडून दगडफेक, पोलीस कर्मचाऱ्याचा पाय फ्रॅक्चर. नाशिकच्या काठेगल्ली परिसरात असलेला अनधिकृत सातपीर दर्गा काढण्यावरून मोठा तणाव निर्माण झाला आहे. मंगळवारी मध्यरात्री या दर्ग्यावर कारवाई करण्याआधी जमावाने पोलिसांवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. जमावाने पोलिसांसह वाहनांना लक्ष्य केलं आहे. यामध्ये जवळपास 22 पोलीस जखमी झाले आहेत, तर अनेक वाहनांचं नुकसान झालं आहे. या गोंधळाच्या परिस्थितीनंतर पोलिसांनी कडक बंदोबस्तात पहाटेपासून दर्गा हटवण्याची कारवाई पुन्हा सुरू केली आहे. सध्या या परिसरात तणावाचं वातावरण असल्याने पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तर एका अफवेमुळे जमावाने दगडफेक केल्याची माहिती समोर येते आहे. काठेगल्ली परिसरातील अनधिकृत दर्गा हटवण्याची कारवाई आज केली जाणार होती. मात्र काल रात्रीच दर्गा हटवल्याच्या अफवा पसरवल्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक काठेगल्ली येथे जमा झाले आहेत. यावेळी वीज पुरवठा खंडित केल्यामुळे जमाव आक्रमक झाला आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली. जमावाच्या दगडफेकीत 2 सहाय्यक पोलीस आयुक्त आणि 20हून अधिक पोलीस जखमी झाल्याची माहिती आहे. धक्कादायक बाब म्हणजे या घटनेत एका पोलीस कर्मचाऱ्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. दरम्यान दगडफेक करणाऱ्यांपैकी काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
च्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे 11:30च्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांतता आहे. 15 लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 57 मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सध्या परिस्थिती पूर्ण 20 पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.
सर, किती गुन्हे दाखल करण्यात आले सर? क्या हुआ था, वाकया क्या हुआ?
झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला आहे?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंजुर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
Sir, एकूण किती जण जखमी झाले आहेत काय?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.